पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, साहित्यिक व त्यांची टोपणनावे या घटकावर आधारित शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस साठीचा अतिशय महत्त्वाचा आणि उपयुक्त असणारा व्हिडिओ. तर याच्यामधील जो पहिला प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, या ठिकाणी केशवसूत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचे नाव काय आहे? दोन हजार एकवीस सालच्या पेपर क्रमांक एक साठी आलेला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन कृष्णा केशव दामले हे आहे. आणि बघा मित्रांनो, केशवसूत या ठिकाणी काय आहे तर केशव सूत आहे. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या मित्रांनो, सूत याचा अर्थ काय होतो तर सूत याचा अर्थ मुलगा होतो, मुलगा. आणि या ठिकाणी सला जर पहिला उकार असेल तर सूत म्हणजे मुलगा आणि सला जर दुसरा उता उकार असेल तर सूत याचा अर्थ धागा होतो. मग आता केशव सूत याचाच अर्थ काय तर केशव यांचा मुलगा असा याचा अर्थ होतो. म्हणजेच कृष्णा केशव दामले हे आपण या ठिकाणी लक्षामध्ये ठेवू शकतो. यानंतर पुढचं जे आहे तर या ठिकाणी बघा, आता आपल्याला जे काही पर्यायामध्ये नावं दिलेले आहेत त्याच्यामध्ये बघा कृष्णा केशव दामले यांना केशवसूत या टोपण नावानं ओळखलं जातं. तसंच प्र के अत्रे, आता या ठिकाणी सुद्धा या केशव कुमार आहे बघा, केशव कुमार. मग कुमार याचा सुद्धा अर्थ मुलगाच होतो मित्रांनो, म्हणून प्र के अत्रे जे आहेत हे केशव कुमार या नावाने ओळखले जातात आणि कृष्णा केशव दामले हे केशव सूत या नावानं ओळखलं जातात. त्याचप्रमाणे रा ग गडकरी यांचं जे टोपण नाव आहे ते म्हणजे गोविंदाग्रज आहे, तर विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या नावानं ओळखलं जातं. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न पाहूयात. प्र के अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केलेले आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे केशव कुमार हे आहे. कारण आपण याच्या अगोदरच बघितलं की प्र के अत्रे, प्र के अत्रे म्हणजेच कुमार याचा अर्थ काय होतो मित्रांनो, कुमार याचा अर्थ मुलगा होतो. म्हणजे केशव कुमार म्हणजे केशव या मुलगा, म्हणून केशव कुमार हे प्र के अत्रे यांचं नाव आहे. तर यांचं जे टोपण नाव आहे तर बघा प्र के अत्रे यांचं केशव कुमार नाव आहे. त्यानंतर कृष्णा केशव दामले यांचं नाव केशव सूत या टोपण नावाने हे लेखन करतात, तर विवा शिरवाडकर हे कुसुमाग्रज या टोपण नावाने लेखन करतात. याच्यानंतर याच्या पुढील प्रश्न पाहूयात. आनंदघन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती पुढीलपैकी कोण आहे? तर या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन लता मंगेशकर यांना आनंदघन या नावानं ओळखलं जातं.
त्यानंतर पुढचं जे आहे ते त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहेत. पेपर क्रमांक एक साठी आलेला हा प्रश्न आहे आणि त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे बालकवी, पर्याय क्रमांक तीन आहे, बालकवी या नावाने ओळखलं जातं. तर बघा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी या टोपण नावाने ओळखलं जातं. त्याचप्रमाणे त्यांना निसर्ग कवी असं सुद्धा म्हटलं जातं. सुप्रसिद्ध कवी ग्रेस यांचे नाव काय? पेपर क्रमांक दोन, दोन हजार सतराच्या पेपर क्रमांक दोन मध्ये आलेला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक एक, माणिक घोट गोडघाटे. बघा, माणिक गोडघाटे, तर माणिक गोडघाटे यांना ग्रेस या नावानं ओळखलं जातं. आज्ञापत्रकार रामचंद्र पंत अमात्य यांचे पूर्ण नाव काय आहे? दोन हजार सोळा सालच्या पेपर क्रमांक एक मध्ये आलेला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन आहे, रामचंद्र निळकंठ बावडेकर या नावाने रामचंद्र अमात्य यांना ओळखलं जातं. याच्यानंतर याच्या पुढचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी पाहूयात. तर बघा, प्रसिद्ध लेखक चित्रे खानोलकर यांचे टोपण नाव काय आहे? चित्रे खानोलकर, चित्रे खानोलकर यांचे टोपण नाव काय आहे? तर चित्रे खानोलकर यांचं जे टोपण नाव आहे, ज्या टोपण नावाने, तर ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, आरती प्रभू या टोपण नावाने चित्रे खानोलकर हे लेखन करतात. बघा, चित्रे खानोलकर यांचं या ठिकाणी टोपण नाव काय आहे तर आरती प्रभू आहे. त्यानंतर ग्रेस हे जे आहे ते माणिक शंकर गोडघाटे हे ग्रेस या टोपण नावाने लेखन करतात. त्याचप्रमाणे प्र के अत्रे जे आहेत हे केशव कुमार या टोपण नावाने लेखन करतात. तर आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल अनिल या टोपण नावानं ओळखलं जातं. केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकांचे नाव काय? दोन हजार चौदा साली आलेला हा प्रश्न आहे आणि आपण या अगोदर जसं पाहिलं, केशव कुमार म्हणजे केशव यांचे चिरंजीव किंवा केशव यांचा मुलगा म्हणजेच या ठिकाणी प्र के अत्रे, पर्याय क्रमांक एक हे याचं अचूक उत्तर आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न हे टोपण नावाच्या संदर्भामध्ये TET च्या परीक्षेमध्ये आलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा मित्रांनो. जर